नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक विभाग, ठीक आहे. चला, सार्वजनिक आरोग्य विभागाची वेटिंग लिस्ट जाहीर झालेली. सर्व पदाची, सर्व प्रवर्ग, सर्व पदाची त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट जाहीर झालेली मित्रांनो. सविस्तर संपूर्ण गट क आणि गट ड, तर गट क ची सुद्धा त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट लागलेली, सर्व प्रवर्ग सर्व विभागाची त्या ठिकाणी आता वेटिंग लिस्ट जाहीर झालेली. वेटिंग लिस्टमध्ये नाव कसं पाहायचं, ठीक आहे, किती मार्कला त्या ठिकाणी वेटिंग लिस्टचं मेरिट लागलेलं आहे, वेटिंगमध्ये किती मुलं घेतलेले आहेत ते सविस्तर आपण पाहणार आहोत. चला, पाहण्या अगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो अजिबात विसरू नका. तुमचं नाव त्या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये आहे का ते चेक करा. कसं चेक करायचं ते सांगतो. वेटिंग लिस्ट जाहीर गट क ची सुद्धा आहे आणि गट ड ची सुद्धा. आता एक वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी घेतलेली ते दाखवतो. आपल्या टेलिग्रामला जायचं, गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा आपला ग्रुप आहे, त्या ग्रुपवर लिंक दिलेली आहे. त्या लिंकला ओपन केल्यानंतर बघा, एक लिंक दिली तुम्हाला, त्या लिंकला ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. सेम या प्रकारचं पेज तुम्हाला तिथं ओपन झालेलं दिसेल. मग तिथं करायचं काय, पेज ओपन झाल्यावर करायचं काय, तुमचं कुठल्या डिपार्टमेंटला तुम्ही फॉर्म भरला होता ते पाहायचं. इथं बघा, आधी परिचय का स्त्री गव्हर्नमेंट दिसतंय का, गट क पदभरती प्रतीक्षा सूची नागपूर. खालचं बघा, आधी परिचय का पुरुष गव्हर्नमेंट गट क पदभरती प्रतीक्षा सूची म्हणजे वेटिंग लिस्ट नागपूर. खालचं बघा पुन्हा आधी परिचय काय स्त्री PVT गट क पद प्रतीक्षा, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी कुठल्या विभागात फॉर्म भरलेला त्या विभागाचा तिथलं जायचं, त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर पुढची प्रोसेस सांगतो कसं पाहायचं ते पण बघा. निवड यादी MPW वाले बघा, MPW वाले महानगरपालिका लातूरचे, त्यांना सुद्धा सूचना आहे. आता इथं जायचं, समजा 1 नंबर आहे हे तुमचा, इथं क्लिक करा, याला दाबून याला एकदा टच करा, निळ्या पट्टीला टच केल्यानंतर पुढचं तुमच्या समोर पेज अशा प्रकारे ओपन होईल. अशा प्रकारे तुमच्या समोर पेज ओपन होईल, सेम अशा प्रकारचं. ठीक आहे, हे पेज ओपन झालं. इथं तुम्हाला जे दिसतंय एक इटकरी रंगामध्ये, त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक ती जी PDF आहे ती PDF open होईल तुमची. PDF open झाल्यानंतर मग PDF check करायची तुमची, तिथं नाव आहे की नाही. आता एक PDF घेतलेली आहे मी, दाखवतो तुम्हाला बघा. आता हे PDF ते येड्याने अशी आडवी टाकलेली, त्याचा स्क्रीनशॉट बरोबर मला घेतली, म्हणजे आडवी तिडवी कशा बेटा PDF पाठवले तिथं. थोडंसं चेक करून घ्या, थोडंसं प्रॉब्लेम होईल बघायला. बघा इथं waiting list public health department requirement Nagpur, post name staff नर्सवाल्याचे आपण घेतोय. आता बघा इथं नाव 1 नंबरला दिलंय, अक्षय नाव दिलेलं आहे.
मांडपे अक्षय दिलेला आहे. इथं मेल का फिमेल दिलाय. इथं तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा द्यायची आवश्यकता पण दिलाय. इथं जन्म डेट दिलेला आहे. इथं मेल ID दिलाय. इथं तुम्ही कुठल्या कास्टचे आहेत ते कास्ट वाईज सविस्तर दिलंय. इथं त्या ठिकाणी तुमचं नॉन क्रिमिनल आहे नाही, डोमेसाईल आहे नाही, ते संपूर्ण डिटेल दिलंय. आणि शेवटी इथं ऑप्टेन मार्क, तुमचे मार्क किती दिलंय. इथं 114 मार्क, 114.41 मार्क आहे, त्याचं वेटिंगला झालंय. वेटिंग लिस्ट ओपन जनरल 1 against PA open against PT 1 SC 1. त्या ठिकाणी SC मधून 114 मार्काला याचं वेटिंगमध्ये काम झालंय. कोण आहे तो? अक्षय. त्याच्यानंतर इथं 6 पर्यंत बघा. त्याच्यानंतर आहे प्रणय. थोडंसं ते स्क्रीनशॉट मारला PDFचा, तुम्ही PDF तुम्हाला संपूर्ण PDF बघायला मिळेल. एक तुम्हाला सांगण्यासाठी इथं आपण घेतलंय. काय म्हणता सर, सातारा ग्रुप डी आले का नाही? बघा, PDF टाकतायत ते, काही ओपन होत आहेत, काही चालू आहे डाउनलोड होणे. तर भरपूर PDF आहेत, भरपूर खूप मोठ्याच्या. साताऱ्याचे सध्या तर मला दिसले नाही, साताऱ्यावाले असेल बघा. पुणे फिमेल OBC waiting list 142 आहेत सर, प्लीज सांगा. होईल होईल, पण झालं ना 100 बघा संपूर्ण, त्यामुळे सांगतोय कास्ट वाईज कुठल्याच किती झालेला आहे. योग्य sir, WRD result category wise लागेल का? एक उद्याच दिवस कांबळे थांबा, माझ्याकडून जेवढं करायचं तेवढं मी केलेलं आहे, माझं बोलणं झालेलं आहे. उद्याच दिवस वेट करा फक्त. WRDचं एक तुम्हाला रिवाईज दिसेल तिथं उद्या, उद्या दिवस वेट करा, ठीक आहे. इथं हा प्रणव, तिथं याची कास्ट सुद्धा SC आहे, 114 लागले. SC 113 लागले, मेल SC 113 आहे, 110 आहे, 108 आहे आणि 91 मार्क आहे. कोण आहे हा? प्रकाश. ओपन रिझर्वमध्ये दिलं आणि रिझर्व ओपन आहे, ठीक आहे. हा वेटिंग लिस्ट ओपन एक आहे स्पोर्टमध्ये, हा बरं का, स्पोर्टमध्ये 91 एवढं कमी कसं होईल? स्पोर्टमध्ये हा 91.35ला स्पोर्टवाल्यांचं झालंय तिथं. त्यानंतर दुसरं पेज घेतो बघा. दुसरं पेज पाहिलं तर सेम. चला इथं एक सेकंड, हा घेतलंय का दुसरं पेज पण दिलं त्यांनी, ओपन जनरल दिलेलं आहे. नर्स स्टाफ प्रायव्हेटवाल्यांसाठी, प्रायव्हेट, ठीक आहे, प्रायव्हेटचं आहे. हा हे पण प्रायव्हेटचं आहे. किती लागलं? 91. प्रायव्हेटवाले बघा इथं गव्हर्नमेंट टूच आहे पण प्रायव्हेट इथं 114, 114 आणि 113वर लागले. 113 SC caste 114, 113. त्याच्यानंतर बघा staff nurse private male SP open 91 मार्काला लागले. किती? 91. त्याच्यानंतर खालचं, हा इथं थोडंसं करा, एकावर एक स्क्रीनशॉट मी घेतलेले आहे, ते तुम्हाला कळून जाईल लगेच. काय कारागृह विभाग मेरिट लिस्ट केव्हा लागणार आहे बघा. या ठिकाणी पुरवठा जो बाकी आहे त्याचा लागेल, मग तुमचं कारागृह सुद्धा सोबत असणार दोन्ही पण. चला चला, पुणे ग्रुप डीचं, पुणेचं सध्या नाही आलं कारण वेटिंग त्यांनी PDF अजून टाकली नाही, चालू आहे त्यांचं, आरोग्य डिपार्टमेंटचं चालू आहे, टाकणं चालू आहे संपूर्ण.
चला वैभव, त्या ठिकाणी एक उद्याचे दिवस वेट करा WRDचा रिवाईज होण्यासाठी. उद्याचे दिवस वेट करा, तुमचा WRDचा रिवाईज दिसेल तुम्हाला 2 दिवसामध्ये. हा, इथं बघा प्रकाश घुले म्हणून आहे, ओपनचा कॅन्डिडेट आहे, 91 पॉईंट. आता कशामध्ये त्याचं स्पोर्ट पर्सन आहे का? हा, स्पोर्टमध्ये आहे हा 91 वाला. त्याच्यानंतर नर्स ओपन प्रायव्हेट किती आहे? 114. वेटिंग लिस्ट ओपनवाल्याच या SC ओपनमध्ये 114. आणि सेम त्यांनी अशीच PDF दिली, सेम PDF दिली, त्यामध्ये काय बदल नाही. ही थोडीशी आडवी तिडवी PDF दिली, त्याला व्यवस्थित केलं मी, स्क्रीनशॉट मारला, इथं लावून घेतलं तुम्हाला दाखवण्यासाठी एकदा. <clears throat> ठीक आहे, चला इथं पुढचं बघा, एक तो थोडंसं पुढे घ्या. ठीक आहे, चला आता या ठिकाणी जी आपल्या गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे बघा, गोविंद नवल सर नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे तिथं लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करायचंय. त्या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला सांगितलं ना अशा प्रकारचं पहिलं पेज ओपन होईल. सेम हे पहिलं पेज तुमचं ओपन होईल. हे पहिलं पेज ओपन झाल्यानंतर तिथं तुमचा जो विभाग आहे जिथं फॉर्म भरला त्याला क्लिक केल्यानंतर दुसरं असं पेज ओपन होईल, त्याला डबल क्लिक करा, PDF open होईल. PDF त्या ठिकाणी डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी चेक करा तुमचं नाव आहे का नाही सविस्तर. आणि बघा काही डिपार्टमेंटचे राहिले त्या ठिकाणी. आता सातारा आताच फोन हे केलं तर साताऱ्यावाले बघा, साताराचं सध्या इथं PDF दिसत नाही, टाकणं चालू आहे. वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या विभागाच्या PDF आहेत त्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या पोस्टनुसार PDF आहे. जास्त त्या ठिकाणी अधिपरिचारिकाच्या त्यांनी सुरुवातीला टाकल्या, ठीक आहे, ज्याला आपण नर्स म्हणतो त्यांच्या सुरुवातीला त्यांनी PDF टाकलेले आहे. चला ड्रायव्हर पुणे विभाग वेटिंग लिस्टवर आहे, कौशल्य चाचणी होईल का? तर होईल, वेटिंगवाल्याची होईल. Ganesh Godse sir supply inspector result काही 2 दिवसात लागेल गणेश, 2 दिवस, उद्याचे दिवसच वेट करा, लागेल तुमचा सप्लाय इन्स्पेक्टरवाल्यांचा. पुरवठा विभाग लागेल, काळजी करू नका, पुरवठावाले तुमचा रिझल्ट, बाकीचे लागले तुमचा राहिला तुमचा पण लागेल. एक उद्याच्या दिवसच वेट करा. WRD सुद्धा रिवाईज जे आहे लिस्ट रिवाईज होईल त्या ठिकाणी. सर ठाणे ग्रुप डी आहे, SC आहे, मला 126 आहे, होईल का? होईल ना फिमेलमध्ये. बघ बघा ना तिकडं मेलचं एवढं कमी लागेल असेल तर फिमेल 114 लागलं तुमचं मेलचं, <clears throat> होईल होईल कमी. शंकर खरात सोलापूर ग्रुप डी बघा, सोलापूर सातारा सध्याच्याला लिस्ट नाहीये, आली का तुमच्यापर्यंत. त्या ठिकाणी सांगलो आपलं गोविंद नवल नावाचं जे टेलिग्रामचं ग्रुप आहे ते जॉईन करा, तिथं लिंक दिली किंवा इतर सर्व टेलिग्रामला कुठल्याही टेलिग्रामला लिंक आहे त्या लिंकला क्लिक करा. मी जे प्रोसेस सांगितली त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुमचं नाव आहे का नाही चेक करू शकता. सिव्हिल सर्जन बघा, सिव्हिलचे लागलेले आहे संदीप पाटील, सिव्हिलवाल्यांचे लागले एकदा चेक करा, ठाणे दिसलं, बाकीचे लागलेले आहे. ठीक आहे, चला आणि वेबसाईटवर जा, त्या ठिकाणी टेलिग्रामला जाऊन वेबसाईट लिंक ओपन करा. तुम्ही जर आरोग्याचा फॉर्म भरला असेल, आता तुमचा जर आरोग्य सेवक ग्रामसेवकचा फॉर्म असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे बघा, श्री अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे, काय नाव आहे? श्री अकॅडमी, मराठीमध्ये श्री अकॅडमी टाका, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं क्लिक करा. आरोग्य सेवक तुमचा जर पेपर असेल तर दहावीचं भाग 1 भाग 2 जे पुस्तक आहे वाचायची आवश्यकता संपूर्ण नाही, त्याचा भाग 1 आणि भाग 2 संपूर्ण वन लाईन आपण क्वेश्चन काढलेले आहेत, तर ते तुम्हाला या ॲपमध्ये भेटतील. फक्त 49 रुपये त्याची फीस आहे, एकदा चेक करून घ्या. ओके, थांबतोय. आवडलं तर लेक्चरला सगळेजण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, ग्रुप डी वाले लागतील, सर्व लागतील, ग्रुप डीचे सुद्धा लागतील.